कथित कृषी घोटाळ्यामुळे अन्न व धान्य पुरवठा मंत्री dhananjay munde यांचा पाय आणखी खोलात गेलाय. अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या या कृषी घोटाळ्याप्रकरणी dhananjay munde यांनी राजीनामा दिलाच पाहिजे असा धोशा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी लावून धरलाय. मात्र या संदर्भातील सर्व आरोप हे सनसनाटी निर्माण करणारे आणि धादांत खोटे असल्याचं उत्तर धनुभाऊंनी दिले. असं असलं तरी मुंडे यांच्या भोवती वाढत जाणारं संशयाचं धुकं, त्यांनी अजितदादांची घेतलेली भेट, मसाजोगसह कृषी घोटाळ्यात मुंडेंचं गोवलं गेलेलं नाव यामुळं त्यांच्या अडचणीत आणखीनच भर पडले. त्याचबरोबर याचा सरकारच्या प्रतिमेवरही परिणाम होऊ लागल्यानं लवकरच त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या पार्श्वभूमीवर santosh deshmukh हत्या प्रकरण, दमानिया यांचे आरोप, कृषी घोटाळा व मुंडेंवरची टांगती तलवार याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक Bol Bindasच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. अजितदादा गटाचे मातब्बर नेते ही dhananjay munde यांची ओळख. महायुतीच्या सरकारमध्ये त्यांच्याकडं अन्नधान्य पुरवठा खातं आहे. मात्र मुंडे यांची एकूणच मंत्रिपदाची कारकीर्द वादग्रस्त ठरली. राज्यात महायुतीचं सरकार आलं आणि काहीच दिवसात बीडमधील केज तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांची हत्या झाली. याशिवाय येथील खंडणी प्रकरणही पुढं आलं. ही दोन्ही प्रकरणं एकमेकांमध्ये गुंतली असल्याचं तपासात निष्पन्न झालं असून यामध्ये मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडसह अन्य कार्यकर्त्यांची नावं पुढं आली. भाजप आमदार सुरेश धस यांनीही हे प्रकरण लावून धरलं असून त्यांच्याविषयी अंजली दमानिया, मनोज जरांगे यांच्यापासून सर्वांनीच मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली. मात्र dhananjay munde यांनी आपलं हे मंत्रिपद कसं वाचवता येईल हे पाहिलं. आधी मुख्यमंत्री, मग उपमुख्यमंत्र्यांकडून त्यांनी अभय मिळवलं. नंतर भगवानगडचे mahant namdev shastri यांच्याकडून चारित्र्य प्रमाणपत्र घेतलं. परंतु या सगळ्या गोष्टींमुळं ते आणखीनच गोत्यात आलेले दिसतात. आता तर दमानिया यांनी नवा बॉम्बगोळा टाकलाय. कृषी मंत्री असताना मुंडे यांनी पदाचा गैरवापर केला. कृषी उपकरणांची बाजारभावाच्या दुप्पट खरेदी करत केंद्राचे आदेश धाब्यावर बसवण्यात आले. एकूण अठ्ठ्याऐंशी रुपये कोटीचा हा भ्रष्टाचार असल्याचे सांगत याबाबतची कागदपत्रही दमानिया यांनी प्रसारमाध्यमांकडे सादर केली. त्यानंतर dhananjay munde यांनी लगेचच अजितदादांची भेट घेतली. या भेटीत नेमकं काय झालं हे कळलं नाही. मात्र या भेटीनंतर मुंडे राजीनाम्याची घोषणा करतील अशी अपेक्षा होती. प्रत्यक्षात मुंडे यांनी पत्रकार परिषद घेत सर्व आरोप फेटाळून लावले. अंजली दमानिया यांचे आरोप खोटे आहेत, आपण निविदा प्रक्रिया नियमानुसारच राबवली, त्यात कोणताही गैरव्यवहार झालेला नाही असे मुंडे यांनी स्पष्ट केले. यावरून सध्या तरी मुंडे राजीनामा देणार नसल्याचं चित्र उभं राहिलं असलं तरी लवकरच लवकर धनुभाऊंना राजीनामा द्यावा लागेल असं बोललं जातंय. मागच्या महिना दीड महिन्यापासून बीड जिल्हा देशाच्या केंद्रस्थानी आलाय. येथील गुन्हेगारीची चर्चा अगदी दिल्लीपर्यंत पोहोचले. या सगळ्याला प्रामुख्याने डी कंपनी जबाबदार असल्याचंही बोललं जातं. मुंडे यांनी ज्यांना हाताशी धरून राजकारण केलं त्या वाल्मिक कराड आणि सहकाऱ्यांनी बीडमध्ये कसा खंडणी उद्योग सुरू केला, कुणाला कसं लुबाडलं, शेतकऱ्यांना कसं नाडवलं याच्या सुरस कहाण्या ऐकायला मिळत आहेत. या सगळ्यांमुळं महायुती सरकारच्या प्रतिमेवरही परिणाम होत असल्याचं दिसून येतं. विधानसभेत लोकांनी युतीवर विश्वास दाखवला, दोनशेपेक्षा अधिक जागा निवडून दिल्या, मात्र युती सरकारची सुरुवातच वादग्रस्त प्रकरणामुळे झालेली दिसते. santosh deshmukh हत्या प्रकरण आणि त्यातून निर्माण झालेले प्रश्न याची उत्तरं अजून मिळालेली नाहीत. त्यात dhananjay munde यांच्या कारभारावरही शंका घेण्यात येत आहेत. हे पाहता नैतिक जबाबदारी घेऊन चौकशी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत त्यांना राजीनामा द्यावा लागेल असं दिसतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंडे प्रकरणाचा चेंडू अजितदादांकडे टोलावलाय. मात्र मुंडेंना अभय देण्याच्या भूमिकेमुळं अजितदादाही अडचणीत सापडू शकतात अशी परिस्थिती निर्माण झाली. हे बघता पुढच्या काही दिवसात मुंडे यांचा राजीनामा घेतला जाईल असं मानलं जातं. तुम्हाला काय वाटतं, मुंडे यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा का? आणि ते राजीनामा देण्यास तयार नसतील तर अजितदादांनी त्यांचा राजीनामा घ्यावा का? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.